ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीच्या इंदिरा चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत वंदन केलं. तसेच डोंबिवलीतील पार्श्वभक्ती श्वेतांबर मूर्तीपूजन संघाच्या वतीने दीक्षा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी परमपूज्य अरिजित शेखर सुरीश्वरजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने 4 जणांनी दीक्षा घेतली. जैन समाजात त्यागाची मोठी भावना आहे. राजसत्तेला धर्मसत्तेची साथ असल्यामुळेच आज आपण काम करू शकत आहोत, असं मत यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी परमपूज्य कृपाशेखर महाराज साहेब, पार्श्वभक्ती श्वेतांबर मूर्तिपूजक संघाचे जयेश दोशी, ईशांत शहा, भावेश शहा, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह शेकडो जैन बांधव उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.